नमस्कार, मी सौ शोभा राजेंद्र अवसरे, ग्रंथपाल, लकी विद्यामंदिर पलूस, अर्थातच LAXMANRAO KIRLOSKAR VIDYAMANDIR पलूस येथे ग्रंथपाल म्हणून कार्यरत आहे. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी लिहिलेली कविता आहे, ती आपल्यापुढे सादर करीत आहे. राष्ट्रीय स्मारक म्हणून जेव्हा कोर्टानं आदेश दिला, त्याच्यानंतर एक विषय आला होता, होय मी भिडेवाडा बोलतोय, आणि त्या अनुषंगाने कविता मी लिहिलेली आहे, आपल्यापुढे सादर करीत आहे. होय मी भिडेवाडा बोलतोय, होय मी भिडेवाडा बोलतोय. चांगल्या वाईट घटनांचा साक्ष मी होतोय, चांगल्या वाईट घटनांचा साक्ष मी होतोय, होय मी भिडेवाडा बोलतोय. फक्त 3 माणसांचं कुटुंब राहत होतं या वाड्यात, फक्त 3 माणसांचं कुटुंब राहत होतं या वाड्यात. तात्यासाहेब भिडे होते उदारमतवादी त्या काळात, तात्यासाहेब भिडे होते उदारमतवादी त्या काळात. ज्योतिबांचा ऐकून विचार आणि त्यामागील भावना, ज्योतिबांचा ऐकून विचार आणि त्यामागील भावना, परवानगी दिली शाळेसाठी न घालविता कोणत्याही क्षणा, परवानगी दिली शाळेसाठी न घालविता कोणत्याही क्षणा. 101 रुपये देणगी दिली ज्ञानदाना, 101 रुपये देणगी दिली ज्ञानदाना. तो <coughs> संवाद मी आजही आठवतोय. होय मी भिडेवाडा बोलतोय, होय मी भिडेवाडा बोलतोय. लक्ष्मी नारायणाचा जोडा त्यावर सरस्वतीची कृपा, लक्ष्मी नारायणाचा जोडा त्यावर सरस्वतीची कृपा. स्त्री शिकेल तर घर टिकेल हाच विचार मनात पक्का, स्त्री शिकेल तर घर टिकेल हाच विचार मनात पक्का. सावित्रीला शिकवलं आणि मग एक स्वप्न जागलं, सावित्रीला शिकवलं आणि मग एक स्वप्न जागलं, ते स्वप्न मी अनुभवतोय. होय मी भिडेवाडा बोलतोय, होय मी भिडेवाडा बोलतोय. कर्मठांचा विरोध पेलला, कर्मठांचा विरोध पेलला, प्रसंगी शेण गोळ्यांचा मारा झेलला, परी विचार नाही मागे सरला. 1 जानेवारी 1848 सालात स्थापिले पहिल्या मुलींच्या शाळेला. तो किलबिलाट आज मी अनुभवतोय. होय मी भिडेवाडा बोलतोय, होय मी भिडेवाडा बोलतोय. शाळेला एक वर्ष झालं आणि दुर्दैव आड आलं, शाळेला एक वर्ष झालं आणि दुर्दैव आड आलं. समाजातील विघातक घटकांनी शाळेला बंद पाडलं, समाजातील विघातक घटकांनी शाळेला बंद पाडलं. पण त्यापूर्वीच अनेक शाळांची निर्मिती ज्योतिबा करताना पाहतोय. होय मी भिडेवाडा बोलतोय, होय मी भिडेवाडा बोलतोय. काळ बदलला आणि भिडेवाड्यावर भाडेकरूंचा कब्जा झाला, काळ बदलला आणि भिडेवाड्यावर भाडेकरूंचा कब्जा झाला. महानगरपालिकेने कोर्टात दावा ठोकला. अनेक वर्षे लागली या निकालाला, पण शेवटी आनंद अनुभवतोय. होय मी भिडेवाडा बोलतोय, होय मी भिडेवाडा बोलतोय. कोर्टाने आदेश दिला द्यावा उजाळा ज्योतिबा सावित्रीच्या कार्याला, कोर्टाने आदेश दिला द्यावा उजाळा ज्योतिबा सावित्रीच्या कार्याला, पूर्ण करावे राष्ट्रीय स्मारकाला. महानगरपालिकेत आनंद वाहताना पाहतोय. होय मी भिडेवाडा बोलतोय, होय मी भिडेवाडा बोलतोय, होय मी भिडेवाडा बोलतोय. धन्यवाद. हरे कृष्ण.